तत्पूर्वी बाबाजी काळे 2 मिनिटात काय म्हणणार ते म्हणा.
माननीय अध्यक्ष महोदय, एका गंभीर विषयावर पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मी या ठिकाणी सभागृहामध्ये आपल्या माध्यमातून माननीय बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे या ठिकाणी सभागृहात आहे. खऱ्या अर्थानं आशिया खंडात सगळ्यात मोठी असणारी MIDC आमच्या चाकण आणि पंचक्रोशीत आहे. पुणा नाशिक रोड यामध्ये नाशिक फाटा ते खेड आणि तळेगाव चाकण शिक्रापूर ह्या दोन रस्त्यांची कामं अनेक दिवसापासून मंजूर आहे, त्याचा पाठपुरावा सुद्धा चालू आहे. तळेगाव चाकण शिक्रापूर आणि दोन्ही रस्त्यांची निविदा प्रक्रिया सुद्धा चालू आहे. अतिक्रमण हे काम व्हायचं म्हणून या ठिकाणी काढलेले आहेत, परंतु त्या ठिकाणी मोठ्या स्वरूपात खड्डे पडलेले आहेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूला गाळ झालेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून लोक या ठिकाणी विद्यार्थी असतील, शेतकरी असतील, कामगार असतील, उद्योजक असतील, सर्वजण यातना या ठिकाणी सहन करत आहेत. आत्ता सर्वांचा या ठिकाणी निश्चित आलेला आहे की लोक या आशेवर आहे की शासन नक्की या कामाला लवकरात लवकर सुरुवात करणार आहे किंवा नाही.
थोडक्यात.
आणि त्यामुळं चाकण कृती समितीच्या माध्यमातून मोठं जनआंदोलन उद्या चाकण या ठिकाणी तळेगाव चौकात होत आहे. त्या निमित्तानं लोकप्रतिनिधी या नात्यानं माझी जबाबदारी म्हणून आज अधिवेशन चालू आहे. सभागृहामध्ये मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून कळकळीची विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की खऱ्या अर्थानं आपण मोठ्या प्रमाणामध्ये महामार्ग करतो, परंतु या परिसरातील उद्योगनगरीच्या जवळील हे दोन रस्ते कृपा करून लवकर कधी होतील आणि त्यासाठी कृती समितीला आणि लोक सर्व अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन अधिवेशन संपण्यापूर्वी आपण या ठिकाणी मीटिंग लावावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि नक्की कधी या कामाला सुरुवात होईल अशी विचारणा आपल्या माध्यमातून करतो आणि थांबतो.
थोडक्यात मांडा, थोडक्यात मांडा, थोडक्यात मांडा.
रामकृष्ण हरी.
चला, सरकारने याची नोंद घ्यावी.
महोदय, नोंद घेतली. या बाबतीत विधान परिषदेत एक लक्षवेधी पण झाली होती आणि नाशिक फाटा ते खेड हा राष्ट्रीय महामार्ग आहे. त्याचं 30 किलोमीटरचं काम अध्यक्ष महाराज मंजूर आहे. त्याची निविदा प्रक्रिया चालू आहे आणि लवकरच हे नॅशनल हायवेच्या माध्यमातून काम आपण सुरू करतोय. त्याचबरोबर तळेगाव चाकण शिक्रापूर हा पण महत्त्वाचा एक रोड आहे जो MIDCतनं जातो आणि तिथं रस्त्याच्या कपॅसिटीपेक्षा जी वाहतुकीची हे आहे ती नक्कीच जास्त आहे आणि अगदी 2-2 तास त्या ठिकाणी ट्रॅफिक अडकतं, कारण सगळे कारखाने, कंटेनर, नोकरीला जाणारे सगळे. त्यामुळे याचं पण काम जे आहे ते साधारण अध्यक्ष महोदय, तळेगाव ते चाकण हा जो सध्या 2 लेनचा सगळा रोड आहे, त्याच्यामध्ये तळेगाव ते चाकण 28.30 किलोमीटर 4 लेनिंग केलं जाणार आहे. त्याचबरोबर चाकण ते शिक्रापूर ॲट ग्रेड 24.90 किलोमीटरचं 6 लेनिंग केलं जाणार आहे. आणि तळेगाव ते चाकण हा एलिव्हेटेड 4 लेनचा एक आणखीन त्याच्यावरच एलिव्हेटेड ज्याला ब्रिज आपण म्हणतो किंवा एलिव्हेटेड हायवे हा त्या ठिकाणी केलं जाणार आहे. ह्याचीसुद्धा निविदा प्रक्रियेचं काम चालू आहे. ह्या निविदा प्रक्रिया झाल्या की लवकरात लवकर ह्याची कामं सुरू होतील. दुसरं म्हणजे उदय सामंत आपले इंडस्ट्री मिनिस्टर, त्यांच्याबरोबर सुद्धा या MIDCमधलं ट्रॅफिक जे आहे तर आता हे व्हायला थोडा वेळ जाणार, 2-3 वर्ष तर नक्की यायला जाणार, पण तोपर्यंत जे वाहतूक आहे ती वाहतूक सुरळीत राहिली पाहिजे म्हणून एक बैठक MIDCचे सर्व अधिकारी, बांधकाम विभागाचे सर्व MSIDC वगैरे सर्व अधिकारी, राष्ट्रीय महामार्गाचे NHIचे अधिकारी अशी एक लवकरच बैठक घेण्याचा निर्णय झालेला आहे.
ओके. आजच्या कामकाजातील अर्धा तास चर्चा क्रमांक 4.